शेतजमीन रस्त्याच्या वादातून शमनेवाडी येथे एकाचा खून. शमनेवाडी येथील शेतजमिनीच्या रस्त्यासाठी झालेल्या वादाचे पर्यवसान खुनामध्ये झाल्याची घटना शनिवारी 5 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली.
शमनेवाडी येथील रहिवासी व सामाजिक कार्यकर्ते सुनील अण्णासाहेब केताप्पा खोत व त्यांच्या भाऊबंधांमध्ये शेतजमिनीसंबंधी शेतजमिनीतील रस्त्यासाठी सन 2008 पासून न्यायालयात दावा दाखल आहे. सकाळी शीतल सुभाष केताप्पा खोत वयवर्ष 20 राहणार शमनेवाडी व पद्माकर भरत केताप्पा खोत वयवर्ष 28 राहणार शमनेवाडी यांनी सुनील यांच्या शेतामधील गवत कापून जेसीबीच्या सहाय्याने रस्ता करण्याचा प्रयत्न केला. यावेळी सुनील यांचा शीतल, पद्माकर व त्यांचे कुटुंबातील व्यक्तींशी वाद विवाद होऊन सदर जमिनीवर दावा चालू असल्याने न्यायालयाच्या आदेशानंतर रस्ता करा असे सुनील यांनी सांगितलं. तरी शीतल आणि पद्माकर यांनी त्यांचे काहीही न ऐकता वादातील जमिनीत रस्ता करण्याचं काम चालू ठेवलं. याचे मोबाईल चित्रण सुनील यांनी करून सदलगा पोलिसात फोन करून कळवलं. नंतर सदलगा पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यासाठी आले असता शीतल व पद्माकर यांना ठाण्यात बोलावून चौकशी करूया, तुम्ही सायंकाळी या असं पोलिसांकडून सांगण्यात आले. त्यानंतर सुनील हे सदलगा पोलीस ठाण्यातून घरी परत जात असताना सदलगा येथील मल्लिकार्जुन कल्याण मंडप ते शमनेवाडी या रस्त्यावर दबा धरून बसलेल्या शीतल केताप्पा खोत व पद्माकर केताप्पा खोत या दोघांनी विळ्याच्या सहाय्याने सुनील यांचेवर हल्ला केला. वर्मी घाव लागल्याने सुनील यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती सुनील यांचे मोठे बंधू रामचंद्र अण्णासाहेब केताप्पा खोत यांनी दिली. घटनास्थळी चिकोडीच्या अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रुती SN, मंडल पोलीस निरीक्षक विश्वनाथ चौगले यांनी तातडीनं भेट देऊन घटनेचा आढावा घेतला. रामचंद्र केताप्पा खोत यांनी सदलगा पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दाखल केली असून पुढील तपास सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.